प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
सदगरू श्री शंकर महाराज प्राणप्रतिष्ठा निमित्त नाशिक शहरातून मोठ्या भक्तिभावाच्या वातावरणात भव्य मिरवणूक काढण्यात आली. सदगुरू श्री शंकर महाराज यांची मूर्ती रथावर सजवून गंगा परिसरातील रामकुंड कपालेश्वर मंदिरापासून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला व अंबिका चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गजानन चौक, आडगाव नाका या मार्गाने कमलनगर, केशवनगर देवस्थान येथे मिरवणुकीची सांगता झाली. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी परिधान केलेली वारकरी वेशभूषा, टाळ मृदुंगाच्या ठेक्यावर थिरकणारी पावले, ढोल ताशांचा गजर आणि बँड पथक हे मिरवणुकीचे प्रमुख आकर्षण होते. महिलांनी ठिकठिकाणी रांगोळ्या काढत मिरवणुकीचे स्वागत तसेच औक्षण केले. यावेळी भक्तिमय वातावरण निर्माण झाले. शेवटी शेकडो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी संदीप गांगुर्डे, नाशिक.